लक्ष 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 लक्ष.
धर्मनाथ बीज सोहळ्यात पालखी मिरवणूक, महाआरती आणि भव्य महाप्रसादाचं आयोजन. निफाड तालुक्यातील चितेगाव या ठिकाणी सालाबादप्रमाणे यंदाही धर्मनाथ बीज सोहळा मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी शिवभक्त नारायण महाराज चौक, चितेगाव येथून शिवगोरक्षनाथ पालखी मिरवणुकीला भव्य सुरुवात झाली. या पालखी सोहळ्यात मोठ्या संख्येने भाविकांनी सहभाग घेतला होता. दुपारी बारा वाजता महाआरती पार पडली. त्यानंतर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. शिवगोरक्ष योगी धुना कुटिया, जुना खैरमळा, चितेगाव, तालुका निफाड येथे हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे पारंपरिक हनुमान वेशभूषा, मैदानी खेळ आणि घोडेस्वारीचे आयोजन होतं. बजरंग वीरांनी लाठीकाठी आणि कसरतीचे देखावे सादर करून उपस्थित भाविकांचे लक्ष वेधले. सत्तावीस जानेवारी ते एकतीस जानेवारी या कालावधीत चालणाऱ्या या धार्मिक सोहळ्यात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान पारायण, नाथभक्तिगीते, गोंधळ, भजन सेवा तसेच इतर धार्मिक विधी संपन्न झाले. या धार्मिक सोहळ्याचं आयोजन अवघडपीर संत नाथजी महाराज, श्री गुरुयोगी संध्यानाथजी महाराज, सिंगवाल मकान, आईपथ तसेच शिव गोरक्षनाथ योगी आस्थाना चितेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. उत्सवात मोठ्या संख्येने भक्तगणांनी सहभाग घेत नाथ संप्रदायाच्या परंपरेचा लाभ घेतला.
आदेश जय श्रीराम. सालाबादप्रमाणे यावर्षीही धर्मनाथ बीज सोहळा सर्व महाराष्ट्रातील पंचकृषीतील साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने व आमचे गुरुवर्य सतनाथजी यांच्या कृपा आशीर्वादाने यावर्षीही धर्माजी सोहळा पार पडलेला आहे. आमच्या गुरूंची व साधू संतांची, आमच्या भेदभाव भगवानची आम्हाला एकच शिकवण आहे का सनातन धर्माची रक्षण करणे, साधू संतांची सेवा करणे. हे राष्ट्र हिंदू राष्ट्र व्हावे ही आपली नाही तर श्रींची इच्छा होती. श्री म्हणजे कोण? आपले छत्रपती शिवाजी महाराज, आणि आपण त्यांचेच वंश आहोत.
आणि त्यांच्याच दिलेलं कार्य आपण हातात घेऊन चालतोय. त्याच्यामुळे हा हिंदू राष्ट्र व्हावा याच्यासाठी आणि धर्माचा प्रचार प्रसार कसा होईल या माध्यमातून आम्ही कार्य करत असतो. आमचे जे बेस भगवान आहेत, आमचे जे साधू संत आहेत, यांचा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन असतो की साधू संतांची, नाथजींची, गुरु गोरक्षनाथांची सेवा कशी करायची, काय करायची, धर्माचा प्रचार प्रसार कसा करायचा आणि त्याच त्यांच्याच दिलेल्या मार्गावर आम्ही पाऊल ठेवून चालतोय आणि हा धर्म कार्य करतोय. जोपर्यंत या देहामध्ये देह राहील तोपर्यंत धर्मासाठी, साधू संतांसाठी व सनातन धर्मासाठीच कार्य करत राहू. आणि आम्हाला सदैव यांचा आशीर्वाद व पाठिंबा नेहमी असतो. जेव्हा आम्ही कार्य करतो त्या कार्यक्रमाला ते नेहमी हजर असतात. कार्यक्रम आयत्या वेळेस जरी ठरला तरी नाथजींना फोन केला, नाथजी आपला कार्यक्रम ठरतोय, तुम्हाला यायचं आहे, तर आम्हाला फक्त एकच आवाज असतो का बेटा तुम्ही कार्य करताय, आम्हाला तुमच्या कार्य कार्य करता याचा आम्हाला आनंद होतो, आम्ही तुमच्या कार्यक्रमात नेहमी येतो. आणि ते येतात आणि आम्हाला आशीर्वाद देतात आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच आम्ही हे कार्य करत असतो. त्याच्यामुळे सर्व साधू संतांच्या चरणी व गुरु गोरक्षनाथाच्या चरणी प्रार्थना एक एवढीच आहे का आमच्या हातात जे कार्य दिलेलं आहे ज्या धर्माचं, हे कार्य आमचं सदैव त्यांच्या आशीर्वादाने असंच कायम चालत राहते. आदेश.
जी महाराज की जय. नवनाथ चौरासी सिद्धों की जय. भेष भगवान की जय. आप अपने गुरु महाराज की जय. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव हर. आज या ठिकाणी धर्मनाथ बीज सोहळ्यानिमित्त हजारो भक्त सेवक, अनेक साधू संत महात्मा हे भक्त आमचे अवघड पीर सतनाथजी महाराज सतरा वर्षापासून धर्मबीजेचा कार्यक्रम पार पाडत आहेत. त्यांचे महाराष्ट्रामध्ये सनातन धर्माची परंपरा, नाथ संप्रदायाचा प्रचार प्रसाराचे कार्य अत्यंत उत्तम जोमाने अत्यंत उत्तम जोमाने त्यांचं कार्य चालू आहे. त्यांनी महाराष्ट्रामध्ये हजारो शिष्यगण तयार करून त्या शिष्यांच्या मार्फत अनेक साधू संतांची सेवा, शिष्यांच्या मार्फत अनेक साधू संतांची सेवा सतरा वर्षापासून चालू आहे. या ठिकाणी ते कार्यक्रम करतात, पण त्यांचे भक्त सेवक शिष्यमंडळींकडून नाथ संसार नाथ परंपरेनुसार सेवा करण्याची त्या शिकवण हजारो हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करण्याच्यासाठी अविगतपणे मनापासून कार्यरत राहतात आणि त्याप्रमाणे त्यांचे हजारो शिष्य असे तयार केलेत की ते शिष्यही सनातन धर्मासाठी, हिंदू धर्मासाठी अखंड साधू संतांची सेवा, भक्त प्रचार, नाथ संप्रदायाचा प्रचार प्रसार अशा अनेक प्रकारचे कार्य विविध माध्यमातून अनेक कार्यक्रमाच्या अशोक भाऊ पालवे नगर, तुषार भाऊ वेखंडे, नंतर आपले पंकज, अजून गोरख भाऊ, असे हजारो शिष्य त्यांनी तयार केलेले आहेत आणि त्या शिष्यांच्या मार्फत नाथ संप्रदायाची परंपरा पुढे कसे नेता येईल ह्याचे शिकवण त्या शिष्यांना देऊन त्या शिष्यांच्या माध्यमातून स्वतःही करतात आणि शिष्यांच्याकडून ते कार्य अखंडपणे त्यांचं चालू आहे. नाथ संप्रदायाची जी परंपरा आहे त्या परंपरेला धरून त्यांचं ते सर्व अंधश्रद्धा निर्मूलन, अंधश्रद्धेच्या संबंधीमध्ये त्यांचं जे कार्य आहे, अंधश्रद्धेला पूर्ण नकार, नकारात्मक त्यांची वृत्ती असते की श्रद्धेनं तुम्ही सेवा करा, अंधश्रद्धा ठेवली नाही पाहिजे. अंगात येणारे देवदेवऋषीपणा करणारे किंवा हे असे भोंदूगिरी करणारे, लोकांना फसवणारे, ह्या लोकांच्या पासून सावध राहा आणि चांगले जे सत्य परंपरा आहे, योग्य जे नाथ संप्रदायाची जी परंपरा आहे त्या परंपरेप्रमाणे सेवा करावी, अशा पद्धतीने ते भक्त सेवकांना सर्वांना सतरा वर्षापासून ज्ञान देत देत आहेत आणि त्यांचे जे भक्त सेवक त्यांनी केलेले शिष्य हे सुद्धा त्याच मार्गाने पुढे चालत आहेत. अजून त्यांच्या हातून अशीच नाथ परंपरेची सेवा हो, सनातन धर्माची सेवा हो, हिंदू धर्माचा प्रचार प्रसारातून अनेक असं दिवसेंदिवस कार्य वाढत जावो ही मी गुरु गोरक्षनाथजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्या सर्व भक्त सेवक सर्वांना आशीर्वाद देतो. शिव गोरक्षनाथजी महाराज की, धर्मनाथजी महाराज की जय.
Nashik, Laksh news bureau report, Nashik.